नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज उंबरठा पूजन, देवपूजा परी करते. तुम्हाला एक त्याचं एक कारण सांगते. तर काल ना ते एक ट्रेंडिंग आले ना, ग्लास घ्यायचं, त्याच्या खाली टॉर्च लावायचं, हळद घालायची, का माहिती मला तर त्याचं काय शास्त्रीय कारण कळालं नाही. सगळेच ट्रेंड करतात म्हणून म्हटलं चला सई परी कधी केलं होतं ट्रेंड मला माहीत नव्हतं त्यांच्या बाबांबरोबर. आणि थोडीशी जी हळद राहिली होती ना, वाटीत राहिली होती, म्हटलं नको वेस्टेज घालू परी, चल म्हटलं उंबरठा पूजन पण करून घे आणि देवपूजा. आणि पटकन ना तिला देवपूजा म्हटली खूप हुरूप येतो, ती देवपूजा करत होती. तोवर इथं बघा बिना पाण्याची फ्लावरची भाजी अशा पद्धतीने केली का पोरं आवडीनं खातात, तरीही परीला आवडली नाही फ्लावरची भाजी, खूप अशी छान झालेली. तर ब्रेड आणि चहा इथं सासू सुनाच्या गप्पा मारत मारत सकाळच्या 8 वाजता चालू आहे. काम बाजूला सारलं आणि आमचं दोघींचं खाणं निवांत चालू आहे. खाताना ना रखरख न करता, कामाची घाई न करता इतकं एक 5-10 मिनिटं आम्ही काढतोच काढतो. आणि भरपूर अशी प्राजक्ताची सॉरी पारिजातकाची फुलं आहेत ना, भरपूर असं सडा पडलेलं आहे, तर फुलं भरपूर गोळा करते. बघा उंबरठा पूजन लेकीनं किती सुंदर असं केलेलं आहे. आणि कालच्या व्हिडिओला ना भरपूर असं प्रतिसाद आला, खूप छान छान कमेंट्स आले आमच्या जावांबद्दल, माझ्याबद्दल. खरंच खूप मनापासून धन्यवाद. खरंच आजच्या पिढीमध्ये ना एकत्र राहणं म्हणजे काय, तर हे म्हणजे लोप पावत आहे. त्यामुळं ना अशा गोष्टी लहान मुलांसमोर जर आपण चुलत का जावा असे ना, आपण हसत खेळत म्हणजे इतकं छान दिवस आम्ही घालवला ना. कालचा तर घालवला घालवलाच, पण हे 5-6 दिवस 8 दिवस लगातार आमचं एकमेकींचं संपर्कात येणे वगैरे. आणि हे फ्लावर जे फ्लावर फाट आहे अगदी छोटासा, टाकाऊपासून टिकाऊ परीने इतकं छान बनवलं ना, तर अण्णांच्या फोटोसमोर ते ठेवलेले आहे शोभेसाठी. खरंच मला ते खूप आवडलं. म्हटलं चला लेकरांनी एवढं आवडीनं केलं तर ठेवावं. तर एकदम मजा आली. तर पोरंसुद्धा एकमेकांच्या संपर्कात येतात आणि बहीण भाऊ त्यांचं प्रेम हे सगळं ना कळायला पाहिजे. पूर्वी लोक एकत्र राहत होते बघा, एकत्र कुटुंब पद्धती, जसं की बघा सख्या चुलत जावा, सख्या जावा, त्यांची मुलं पिढीने पिढी एकत्र राहत होते. त्यामुळे त्यांच्यात ना प्रेम म्हणजे प्रेम तर असायचंच, पण एकमेकांबद्दल ओढ पण असायची. आता कसं होतंय, विभक्त कुटुंब आहेत आणि वेगवेगळ्या कारणासाठी, जसं की बघा नोकरी धंद्यासाठी बाहेर पडलेले असतात, मग काकांची मुलं काय किंवा आत्यांची मुलं काय, जास्त ओळख नसते, पाळखी नसते, त्यांच्या त्यांच्या कामात ते व्यस्त असतात आणि कामामुळं कोण कोणाला भेटत नाही. हल्ली अक्षरशः यात्रा असो किंवा तुमचा कार्यक्रम असो, सरळ सुट्टी नाही किंवा रजा नाही बोलतात. मग आता आम्ही ह्या कारणामुळं एकत्र येतोय, दरवर्षी अशी सुट्टी वगैरे घालवतोय. आता एवढंच की यूट्यूबच्या माध्यमातून एक आठवण, मी नेहमी म्हणत असते, एक आठवण ना कैद होते, कधी तरी जर आठवण आली तर बघायला मजा येते. ह्या 8-10 दिवसात बघा सोपा ना म्हणजे मी जास्त लक्ष दिले नाहीये, लगेच मला ना थोडीशी जाळ जळमट दिसून आली. बारीक जाळ जळमट जर दिसली की लगेच मी डीपमध्ये क्लीन करायला चालू करते, जेणेकरून बघा एकदा जर घरात जाळ्या जर झाल्या तर काही ऐकत नाही, तर त्यामुळे ना सगळं स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. आणि आठवड्यातनं एकदा मी हे सगळं असं करतच असते, जेणेकरून काय होतंय आपल्याला एक मनाला समाधान आणि इतकं फ्रेश वाटते. जरी घर आपलं किती जरी साधं असेल किंवा आता बरेच ताई म्हणतात की अश्विनी तू घराला कलर लावून घे, फक्त ही जी भिंत सोडली तर बाकीच्या सगळ्या भिंती आपल्या चांगल्या आहेत. तर 4 वर्षापूर्वी आपलं स्लॅबचं थोडं काम निघालं होतं, थोडं एका बाजूला गळत होतं. मग काय झालं त्यावेळेस थोडंसं भिंतीमध्ये पाणी शिरून शिरून त्या खपल्या म्हणजे निघालेत, एवढंच, बाकीचं एवढं काही नाही. आणि जेव्हा कलर देता येईल त्यावेळेस आपण देऊच देऊ. फक्त एवढंच की जे मेन भिंत आहे त्याच भिंतीला थोडंसं डागडोग पडलेलं आहे. तर अगदी झटकून पटकून ना सगळ्या गाद्या आणि जे काय आपलं कवर आहेत ना ते लावून घेते. कवर पण नवीन घ्यावं असं मला कधी वाटत नाही, आहे चांगलेच आहेत आणि जास्त मी उन्हाला लावत नाही. जरी धुतले तर मी सावलीलाच ठेवते, जेणेकरून त्याचा कलर जात नाहीत. जेव्हा आपण नवीन सोफा वगैरे जर भविष्यात घेतला त्याच वेळेस ना कवर वगैरे घ्यायचं. आता जर असं सोफ्याचे कवर वगैरे जर मी घेऊन ठेवले तर ते पडून राहतील, त्यामुळं नकोच. ज्यात म्हणजे जे आहे ते सध्या आता चांगलं आहे. अगदी टापटीपणे जरी जर ठेवलं घराला किंवा सोफा असो किंवा काय असो तेही अगदी मस्त असं दिसते, दिसायला स्वच्छ दिसत होता सोफा. हे बघा इतकं धूळ वगैरे निघाले आणि बेडचं पण बेडशीट वगैरे सगळं नीट करून घेतलं. तर जितकं घर तुम्ही स्वच्छ ठेवचाल ना तितकं घरात लक्ष्मी वास करते असं म्हणतात, हे काय खोटं नाही. आणि दररोजचं 4 वाजताचं जे झाडून असतं ना त्याच टायमिंगला मी सगळं करत असते. आणि आता सध्या तर कसं झाले, सईपरीची शाळा असल्यामुळं सकाळची एक्स्ट्रा काही कामं जमत नाहीत. 10-10:30 वाजेपर्यंत <laughs> कुठलं काही सुचत नाही आणि काही नाही. जोपर्यंत घरातून पोरी जात नाहीत तोपर्यंत खरंच प्रत्येक आयांची एक कसरत असते. ही भाजी नको, ती भाजी नको, आवडीचा डबा अक्षरशः ना परी तर खोलून बघते कुठली भाजी आहे कुठली नाही. आज तिच्यावर थोडीशी जबाबदारी आहे, कारण की आपली सई आहे ना सकाळी खूप लवकर शाळेला गेली, 6:30-7ला ती घरातून निघून गेली. डबा वगैरे काय घेतला नव्हता आणि तिचा डबा ना मी आज परीजवळ देणार आहे, तर अर्धी चपाती जास्तच देणार आहे तिला खाण्यासाठी. इकडं माझी साफसफाई चालू आहे, जसं की सईपरी यायच्या अगोदर आवरायचं. पण हा विहान एक इतका मध्ये मध्ये येत होता ना, म्हणू कुठे आहे लकी, कुठे आहे काकी, तुमचं गिफ्ट काय होतं ते मला दाखवा. एवढासा लहान पोरगा आहे आणि मला सरळ विचारतो काकी तुम्हाला गिफ्ट कोणी कोणी काय आणलंय. तर म्हटलं चला त्याला गप्पा तरी मारा मारत माझी कामं तर चाललेतच. मध्ये मध्ये इतका येत होता ना, कट्टा झाडाला घेतला तर त्याच्या घरातला झाडू आणून तो म्हणजे मी पण झाडतो असं लागलेलं होतं. आणि तुम्हाला सांगते सध्या तरी जी मेंढकी असतात ना इतकं त्रास द्यायला लागलेत ना, खूप त्रास. तर दुपारचं बाहेर लक्ष दिलं तर ठीक, नाही तर काय खरं नाही. अक्षरशः बागेमध्ये ना मेंढ्या सोडतात आणि निवांत बसतात. शेवटी लकीला पळवून लावलाच. लकीला भेतो तर एवढा, पण लकीशिवाय त्याला करमत नाही, इतकं तो त्याच्या पाठीमागं लागतो.
4:30 वाजले तर सगळे झाड लोट वगैरे झाले आणि सईपरी पण यायच्यात ना आता. आणि हे पण घरी आले होते चहा प्यायला खास, कारण की आषाढीचं आजच आषाढ महिना चालू झालाय. आषाढीचा वार इतका सुटलाय ना, मग थोडंसं भूक लागल्यासारखं होते आणि चहा पण पिणं तेवढंच मरगळ जाते. आणि वैरण संपले ना, रंगू संगूची वैरण पण आणा म्हणून त्यांना बोलवून घेतले. तर मोटर बंद करून आले, म्हणजे आता वैरण काढून थोडंसं मोकळं पडतंय. तर मीठ घातले, हळद घातले आणि साखर घातले. आणि तुम्हाला सांगते, ताक असेल तर ताक, दही असेल तर दही घालत असते. नसेल तर मी काय करते, जेव्हा मला इमर्जन्सी असते, जेव्हा मी विरजण लावते ना, कारण की मी ज्या दिवशी ताक करते ना त्या दिवशी मी साई विरजण लावून टाकते, कारण की मला परत लक्षात राहतं, ताक संपतं असतं. तर थोडंसं आंबटपणासाठी ना थोडं ना खालचं एकदम पातळ आहे बघा ताक, हे मिक्स करून घेणार आहे. मीठ आधीच टाकले. आणि वैरण नसले की नाही शिळाला वेड्यासारखं करतात आणि वाळलं खात नाही. सध्या त्यांना आता कसं वल्ली वैरण जास्त आहे, त्यामुळं वल्ली वैरण आपण कसं <laughs> चांगलं दिसलं की चांगलं खातो आणि बाकीचं खात नाही, तसं ते शेळ्यांचं पण काम आहे. तर हे ताक हे चालवलंय इमर्जन्सी. इकडं पाणी मी उकळायला ठेवले आणि सोडा लास्टच टाकणार आहे. थोडं थोडं पाणी करून ना मिश्रण पातळ करणार आहे. जेव्हा आम्ही जावा जेवायला गेलतो ना मळ्याकड, तर त्यावेळेस मका मी दाखवले होते बघा थोडंसं व्हिडिओमध्ये. तर त्याच्या अगोदर का आपली मका फवारली नव्हती, सध्या आबाळ आबाळ करते ना, मग ती काय होतंय पानावर कीड, त्या पुंगळीत वगैरे कीड तयार होतात. मग यांनी ना फवारलं होतं आणि आत्ताच हे आईला सांगत होते, फोटोच काढून आणलाय. एकसारखी मका आपली छान सुधारले आणि थोडंसं काळपटपणा आले, म्हणजे व्यवस्थित आपली मका वाढायला लागले. आता त्याला पण पाणी द्यायचंय, पाऊस काय येईच नाही, जी पेरलेली मका आहे ना त्यालाच पाणी द्यायचं चालू आहे. आज आवडतंय का हो?
पाण्याचं उद्या.
पत्र्या बसला,
पत्र्या बसलं झालं.
मग युरिया कधी टाकायचं म्हणताय त्याला तुम्ही?
उद्या नाही तर परवा दिवशी.
आणि पाणी द्यायचं कधी?
युरिया टाकून झालं. अजून एक पट्टी राहिली पाणी.
होय, इथली खालची काय?
चिंचपासून.
होय का? तर युरिया टाकायला आले, मग बघू आता एक दोघे हाताखाली घ्यायचं, कारण की क्षेत्र मकाचं जास्त आहे, आवरणार नाही ना त्यामुळं.
हम्म.
तर बघू युरिया टाकलं ना आणखीन भरपूर असं फरक पडतोय आपल्या मकाला. आणि खरं जेव्हा युरिया टाकल ना खरंच पाऊस पडायला पाहिजे बघा, एक नंबर काम होतंय. आणि शेवटी सोडा टाकते मी. सईबाई दमली अशी आज आमची लय. पहिला दिवस आहे, सकाळी 6:30 गेले, डायरेक्ट 5:30ला घरी येणार आहे सई. आणि एक सगळं थोडंसं हलवून घेते म्हणजे व्यवस्थित होईल. पोरींचे आल्यावरतीच भांडे घासा म्हणलं, डबे वगैरे असतात, परत चहा पिलेले कप असतात आणि आम्ही जेवले थोडं ताट असते दुपारचे.
विहान म्हणत होता, काकी बॅग दाखवा की काकाने आणलेली, अजून काय आणलंय तुम्हाला?
दाखवली का मग?
नाही, अजून मी स्वतः नीट बघितलं नाही. आता मला अक्का फोन करून विचारत होती, अशी बॅग बघितलीस काय?
हां.
म्हणलं नाही थांब बघू. काल दिवसभर आम्ही तिकडे बाहेरच गेलो, संध्याकाळी खूप लेट आलो, तिथनं स्वयंपाक आवरलं आणि सईचं परीचं जरा शाळेतनं ऐकून घ्यावं लागतंय. परीचं काय तर काय, सईचं काय तर काय चालू असतंय. आणि सगळ्यांनी सईला खूप म्हणजे असं ना अभिनंदन वगैरे दिलं. खरंच खूप मनापासून धन्यवाद. जेव्हा तिला गिफ्ट मिळेल आपण तेही दाखवू. बाहेर वारं आणि आत बघा किती गरमी. कलर बदलच तर फेटलंय आणि आपलं पाणी पण छान उकळलंय. ही प्रोसेस थोडीशी महत्वाची आहे. आणि हा ताट पण बरोबर बसते आपलं. आणि तेल लावून घेतलंय थोडं ताटाला मी. आणि ह्याच्यावरती ना झाकून घेते, त्यांची लागले गडबड तोपर्यंत चला आपण बॅग आधी ना जावेचं कौतुक. तर अशा ताईनं गिफ्ट प्राजक्ता ताईनं वगैरे केक आणला होता त्यांनी. आणि अशा ताईनं असे झुमके, आता मी खूप दिवस झाले ना झुमकेच घातलेले नाहीये कानात. आणि वाढदिवसा दिवशी कोणी लक्षातच केलं नाही. आणि अचानक सगळेजण ना म्हणजे काय म्हणतात, एक सरप्राईज एवढं मोठं दिलं, मला काय कळलंच नाही झुमके घालायचं नाही घालायचं. तर त्यावेळेस झुमके घालायचं राहूनच गेले. तर हे झुमके कसे आहेत बघा, अशा त्याची चॉईस कशी आहे सांगा मला. घालू आपण एकदा कधीतरी. आता हे झुमके मोराचे आहेत. तर त्या दिवशी मला बघणं झालंच नाही, गडबड गडबड नुसती घाई गर्दी झाली. हाय असंच ठेवलं मी. आणि खरं सांगू का, पर्स मी आजच <laughs> बघितल्या. तर मस्त असे पर्स आणले ह्यांनी. मेन म्हणजे मला याचा कलर खूप आवडलाय मस्त. तर ह्याचे कप्पे पण बघू, असं वाटायला लागलंय या पर्सची घडी कधी मोडू मला असं वाटायला लागलंय. आहा, हे बघा आतमध्ये एक छोटावाला कप्पा आहे, चोर कप्पा. हे चोर कप्पा आहे आणि इथे कप्पा आहे, इथे कप्पा आहे, आणखीन एक छोटासा कप्पा दिलेला आहे. मला वाटतं हे मोबाईलसाठी कप्पा आहे. आणि याचं शिवण पण खूप छान आहे, मस्त आहे, शिवण पण छान आहे आणि सगळं चांगलं आहे. तर मला खूप म्हणजे खूप ही बॅग आवडली. तर बघू आता कधी घडी मोडायचं होतंय तेव्हा आपण मोडू. आणि विशेष म्हणजे ना मला जेव्हा आपण लग्नाला वगैरे जातो ना त्यावेळेस असं जरा एकदम कम्फर्टेबल वाटतं ना, एकदम मस्त. फोटो वगैरे पण खूप छान येतात. आणि बाहेर जाताना आपण असं पण घेऊ शकतो. मला अशा पद्धतीचे बॅग ना खूप आवडतं. एकदाच मी बोललेली तुम्हाला, तुम्ही आणून दिली.
हम्म.
तर अशी आहे पर्स, कशी वाटते हे मला सांगा बरं का. मस्त आहे अगदी पर्स.
कशी वाटली हे सांगा मला. कितीला घेतली हो? होय, कितीला घेतले पर्स?
हा.
एकदम ब्रँडेडच आहे, एकदम मस्तच आहे.
गेस कर कितीला असेल ते.
ही व्हय. आता मी तर बघा ह्या 15 वर्षात अशी बॅग तर मी वापरलेली नाही. पहिली गोष्ट आहे, बरेच ब्लॉगमध्ये आहे ती बॅग, तर ती असेल 700ची, एकदम ब्रँडेडच आहे ती पण, पण जरा मोठेपैकी आहे. तर ती 700ची आहे. आणि माझं लग्न झाल्यानंतर एक ह्यांनी मला सुरुवातीला खूप छान, म्हणजे अजून पण ते मला आठवतंय पहिल्यांदा घेतलेली बॅग, ती पण 600-550च्या रेंजमधली नवी पेठमधून घेतलेलो सोलापुरातनं. ओके. आणि परत पोरी म्हणजे सई वगैरे जन्मली, परत ती पर्स पुरेना, त्याच्यानंतर ती 700वाली, परत छटरपटर आपल्या 100-150वाला यात्रेतलं भागवत होते मी. तर हे मला खूपच आतीच ब्रँडेड वाटते. आता मला तरी काय म्हणजे असं ठरवता येईना, तर हे तुम्हाला जवळ दाखवते. तर तुम्ही मला सांगा, ह्याने का मला सांगे नाही तर तुला काय करायचंय म्हणते, ह्याने मला गिफ्ट दिले, गिफ्ट घे म्हणते, कितीला असेल हे सांगा. तुम्ही सांगितलं की नाही मग मी ना लगेच विचारते. आणि आपला ढोकळा पण होत आलाय का बघते, 20 मिनिटं लागते तर ठेवते. खरंच खूप आनंद झाला, <laughs> एकदम मस्त. हे करते तर नाश करते तर हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ चंपा खावा ते पुढचं. चला चांगली वैरण तुडवून तुडवून घाण करते तर. नुसतं वारं सगळीकडे, नुसतं वारच वार काय. ओके, क्लिअर आलाय. झालं 5 मिनिटं. तर ह्यांची एक घाई लागले, झालं का अश्विनी, झालं का अश्विनी, कारण की उशीर व्हायला लागला ह्यांना. तर 20 मिनिटं तर घ्यावंच लागणार आहे ह्याला. सांडशी घुसला आता अजून. तर अगदी मस्त असं ना आपला ढोकळा फुगला आहे व्यवस्थित. तर हे सगळं बाजूला घेते आता. लकी सारखं फुंकतोय. अहो रस्त्यावर एखादा माणूस जर चालला तरी फुंकतोय.
कुठं रस्त्यावर येता येते आता.
नाही नाही, तसं वफादार आहे तो. फक्त एवढंच की फडकान कुणाचं यान ते त्यामुळे लकीचा राग येतो. नाही तर असं ना लकी आपला इतका वफादार आहे ना, इतका वफादार, खूप वफादार आहे. कोण जरी आलं भुंकतंय. हे पलीकडचे घर आणि आपले घराच्या पाठीमागचे घर आणि रस्त्याच्या पलीकडे घर आहे, त्यांच्या सुद्धा घरी लांबून इथूनच बघतंय की कोण आले की ओरडत असते. आणि मोहरी आपल्या घरची आहे, त्यामुळे एक भारी फिलिंग येते. आणि भरपूर असं मोहरी, कारण की पोरी आहेत ना, मोहरी जिथं ज्या ठिकाणी मोहरी पडते ना त्याच ठिकाणी असं खायला बघतात सईपरी. मोहरी चांगली तडतडून दे ना. पाणी घालू नको ह्याच्यात. हा, पाणी टाकलेलं ह्यांना बिलकुल आवडत नाही. काही काही पाणी टाकतात ना, नको ना, यांना बिना पाण्याचंच आवडतंय.
नको नको नको.
आणि मस्त फुगलाय आपला ढोकळा, एकदम स्पॉन्जी पण एकदम मस्त झकास झटपट. बास सगळीकडे उडाला बास. हो, गॅस ऑन केलं. तर ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे, कारण की आपल्या मिरचीला थोडंसं तेल टाकून घेते ह्याच्यामध्ये. सईचा चेहरा बघायचा आहे मला आज. हा, सकाळी गेलेलं, सकाळी गेलेलं आता आले.
जरा सवय लागोस जरा.
आणि किती म्हटलं तिला काहीतरी खाऊन जा, नाश्ता करते नाश्ता करते, पोरगी ऐकत नाही. अर्धी चपाती जास्त, दीड चपाती दिले तिला.
हम्म.
तडका बसला आपला. कापण्या करावं म्हणते मी. आज कापण्याच करणार होते, परत म्हटलं 2-3 दिवसांनी करावं, आजच लागलाय.
हम्म.
मला आमचे लहानपणीचे दिवस, गुळोबा गुळोबा खेळायचं, आम्ही गुळोबा खेळत होतो आषाढ महिन्यात. मंगळवारी माती आणायची, गुळोबा तयार करायचा, फेकायला जायचं, डाळ कांदा हे ते आमच्या आई लय बनवून द्यायची. बघा, मस्त आपला ढोकळा तयार. खास हळद, जर हळदीचं चुकलंय काहीतरी गणित. आणि ढोकळा बघा आपला किती मस्त झालाय. फक्त सोडा घालायच्या अगोदर हळद टाकायचं होतं का काय होतं मी विसरले, तेवढंच कलर चेंज, पण आपला ढोकळा एक नंबर झालाय. आणि जरा कसं झालंय सांगा तुम्ही.
हम्म.
काय ह्यांच्या ह्याच्यावरती जाऊ नका, अवतारावरती दारावरनं आलेले तर दमून थकून परत चालले तर वाऱ्यात. येऊ काय दार दाराला?
हम्म.
या की.
येऊ?
हम्म.
तुम्ही जरा आराम करा, मी एक सारं मोडते, तुम्ही एक मोडा.
होय.
आ.
होय.
<laughs> कसं झालंय ते सांगत नाही.
चांगलं.
मस्त झालं ना?
हम्म.
चलो, आईंना पण बोलवते. देऊ अजून एक दोन तीन.
बघ.
बस हा.
बस.
चला, आईंना पण बोलवते. आपला ढोकळा आहे शिल्लक आणखी. अजून उजाड आहे म्हणते ती, उजाड आहे म्हणते ती. उगाच आपदा लागलाय ते. पाऊस सुट्टीच झालं ना काय? हम्म?
हम्म.
पाऊस सुट्टीवरच गेला ना काय म्हटलं?
सुट्टी गेला तिथं चेंबर एक बंद करून दुसरा चालू करायचा आहे.
हा. होय का? ती विहिरीपासलं चेंबर काढल्यामुळे सोपं झालं बघा तुम्हाला.
हम्म.
त्या दिवशी आम्ही हात धुतलेलं.
हम्म.
नवीन काढलं ना उन्हाळ्यातलं?
हम्म.
आई, छान झालं आई. ओके, चला, मी एखादं पीस खाते. बड्डेला सईनं दिलेलं गिफ्ट हे बघा, मी इथं असं लावलंय. तर सईनं असं फ्रेम तयार करून दिलंय. आणि हे माझं बघा, मला वाटतं 10वी ते 11वी या दरम्यानचं हे फोटो आहे माझा त्यावेळेसचा. तर हा फ्रेम असा लावलाय, घे. तर मी असा लावलाय, तर लांबून हे बघा असं दिसतंय. कसं <laughs> कसं दिसतंय हे पण सांगा मला. बघा, 7:45 वाजलेले. तर आले आले सई परीचे थोडेसे गप्पा ऐकावं लागते. काय तर काय शाळेतलं फनी सांगत असते, काय अभ्यासाचं सांगत असते आणि चहा पिता पिता एवढं चालूच असते. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला बघा, म्हटलं चला तर मसाल्याचं सैल ना असं भेंडी खायची आहे आणि तव्यावरची फ्राय भेंडी खूप आवडते. आणि संध्याकाळची भाकरी असतेच असते स्वयंपाकाला. आणि भयंकर असं वारं सुटले, असं वाटायला लागले की लेट जाते का काय. त्यामुळे म्हटलं चला स्वयंपाकाला घाईच करावं, परत खूप पंचायत होऊन जाते. तर असं इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.